राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, जवळजवळ आता दिवस मोळाचा टाईम आहे, आता पाच साडेपाच वाजत चालते आणि आपण चाललो आहे घास गवताकर. आणि मित्रांनो, आमच्या इकडं आत्ता एक तासभरापूर्वी चार सव्वा चारला भरपूर पाऊस झाला. तुमच्या इकडे झाला का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पाठीमागं माझ्या वावरात असं अक्षरशः पूर्ण पाणी थांबले नांगरटीतून. जवळजवळ आठ दहा दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे मित्रांनो. पाऊस का उघडाचं नाव घेणार, शेतीची तर कामं जशाला तशी खोळंबते. होय, पूर्ण नांगरट केलेली तशाला तशी अजून नांगरट ही ते आपण काय केलं नाही. पेरणीची तर दिवस तोंडावर यायला ती. तर तुम्हाला पाठीमागल्या मी कॅमेऱ्यानं दाखवतो बघा. आणि भरपूर हो का पाऊस झाला आणि जागे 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 बस पाणी भरपूर उभारले वावराने. आणि ओढ्याला बी पाणी आले बरं का बऱ्यापैकी. आता आपले चे चिचखाली आपले बैल इथे बांधतो होतो का, होय ती मोठी चिच आहे का, ते चिचखाली पाणी आले ओढ्याला. तुम्हाला ओढ्याचं पाणी बी दाखवतो. तर <clears throat> blog continue बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण चॅनलवर नवीन आहे असं नक्की सबस्क्राईब करा. तर सांगा तुमच्याकडे बी पाऊस झाला का नाही? आमच्याकडे तर कंटिन्यू पाऊस आहे, पाऊस काय उघडाचं नाव घे नाही. तर असतं तुम्हाला मी आता जाऊ चिचपाशी जातो आणि तुम्हाला आपल्या ओढ्याला पाणी बी आलेलं दाखवतो. आता थोडंसं पाणी कमी झाले पण मग भरपूर आलं होतं. काल रात्री बी भरपूर पाऊस पडला आणि आज बी दिवस मावळाचा टाईम आहे. तर आप व्हिडिओ लगेच मी हा अपलोड करणार आहे. तर तो आत्ता बी सध्या बी पाऊस भरपूर झाला आहे. तिकडं घास गवताकडं आलतो तर घास गवत बी आपलं बघा भरपूर मस्त हिरवं गार आले, कारण ह्याला युरिया हे ते मारलं होतं. आता जर आलं आहे बऱ्यापैकी, कारण जनावराला बी हिरवी वैरण हे ती भरपूर झाले, टेन्शन नाही. आणि पाऊस बी जेमतेम जेमतेम बऱ्यापैकी सध्या पडतोय. तेवढा असं भरपूर पाऊस नाही बरं का, म्हणजे तळ्याला पाणी यावं हे असं नाही, पण पेरणीपुरतं तर सध्या झाला आहे. आता ह्याला सहित भरपूर जण कटाळी ते. पाऊस जेवढं उघडेल तेवढं लवकर बरा आहे, कारण आता मशागतीची हे ते कामं अजून भरपूर खोळंबली ते, भरपूर कामं पाठीमागं आहे ते. तिकडं घास गवताकडं आलं तर म्हणलं चला जात जात तुम्हाला व्हिडिओ बी टाकावं एक, आणि पाऊस बी झाला का नाही सांगावं. तर तुमच्या इकडे बी झाला का नाही सांगा. तर जाऊ चिचकट तुम्हाला चिचपाशी दाखवतो बघा ब्लॉग कंटिन्यू. तर चिच झाडापाशी आलो आहे आपण आंब्याच्या. पाणी बघा बघा इकडं फुल भरले, भरपूर पाणी आता कमी झाले बरं का, कारण आपण भरपूर वेळ थोडासा उशीरनं व्हिडिओ काढला. चार सव्वा चार वाजता पाऊस झाला, आता पाच साडेपाच वाजता झाले ते. हो इकडं पाणी बघा आहे का, ओढा गच्च भरला आहे पाणी बघा. पाणी आता सध्या बी अजून चालू आहे. तर पाऊस झाला आहे भरपूर बऱ्यापैकी, कंटिन्यू पाऊस आहेच नाही असं नाही. तर बघा पाणी भरपूर थांबले इकडल्या साईडला वावरात ही ती बघा आहे का, पूर्ण नांगरटी जशाला तशा नांगरटी. आणि इकडल्या साईडला दिवस बी आलाय वरी, ऊन पडले आता चकाटमध्ये मस्त, आबाळ बी आहे थोडंसं, पण आता काय सध्या एवढं पावसाचं वातावरण आहे, पाऊस उघडला पण भरपूर बऱ्यापैकी पाऊस झाला आमच्या इकडं जेमतेम हे का वावराने का पाणी पूर्ण दिसत असेल. तर अशा पद्धतीनं पाणी इथे आहे, ओढ्याला बी पाणी तुम्हाला थांबलेलं दिसत असेल. तर असू द्या बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण नवीन सबस्क्राईब करा.